हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नासेकर, आपल्या कोकणी युवराज या मराठी युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर कोकणात पाऊस भयानक पडतो, बघू शकता तुम्ही. कालपासूनच पाऊस खूप लागतो इकडे. बघू शकता आपण, तिकडे पुढे पण जाऊन तुम्हाला दाखवतो पाऊस. कोकणात पाऊस लागतोय जोरदार. आणि आता मे महिना पण आहे, संपला आहे. मे महिना पण चालूच आहे. हा बघा पाऊस, बघा पाऊस. पावसाला सुरू व्हायच्या आधीच पाऊस लागायला सुरुवात झाली आणि असं वाटतं की पावसाळाच चालू झालाय. बघू शकता तुम्ही, सर्वीकडे पाणीच पाणी करून टाकलं आहे. आता आपण तिथे खाली जाऊया, थोडस तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे पाणी वगैरे किती येतोय तो. तर मित्र, आता छत्री घेऊन बाहेर पडलोय मी, तर तुम्हाला पण दाखवतो कोकणात पाऊस किती लागतोय तो. आणि पाणी बघा असं, आणि पावसाळ्यात पण एवढं पाणी येत नाही, म्हणजे जर पाऊस पडला की येतं पाणी, पण आता बघू शकता तुम्ही पाणी किती यायला लागलंय ते. हे बघू शकता, इकडे पाणी पाणी करून टाकलेलं आहे. आता बघा, उन्हाळा पण चालूच आहे, मध्ये ऊन पडतो, मध्ये पाऊस. आता 2-3 दिवस झाले पाऊस कंटिन्यू लागतोय. आणि पाणी बघा किती करून टाकलं ते सगळीकडे. आणि वारं पण त्यातच आहे. इकडे बघू शकता पाऊस कोकणातला. आणि आता वाटतंय उकील पण होईल, कारण एवढा पाऊस लागतो ना. इकडे बघा, आपण भरला, एवढ्या वरून पाणी येतोय. तर आपण पुढे आपला नदी आहे छोटीशी, तिथे पण जाऊन येऊया आपण.
भयानक पाऊस पडतो, भयानक. कोकणात पाऊस वरतीच्या वरच्या साईडला बघू. पाऊस लागायला लागले की खोलडं वगैरे घेऊन जायचं माणसं. आता ते आई जाते. तर पहिले छत्र्या वगैरे नव्हत्या म्हणून ते असंच ठीक व्हायचं, करायचं, घ्यायचं सर्व डोक्यावरती. आणि तुम्ही पाऊस बघू शकता की मोठ्या प्रमाणात म्हणजे कोसळतो पाऊस कोकणात. तर पाऊस लागतोय की काय लागतोय उन्हाळ्याच्या सीझन मध्ये? आता उन्हाळ्याचा सीझन म्हटल्यावर ऊनच लागणार, आता पाऊस बघा लागतोय. उन्हाळ्याचा सीझन असून पाऊस लागतोय. खेकडी पण बाहेर यायला सुरुवात झाली. तो तिथे एक आहे. ह्या बघा, इथे बिलाच्या इथं आलाय तोंडावरती. आता खेकडी पण यायला सुरुवात चालूच. हा पाणी बघा किती येतो ते. हा वरून सर्व पाणी होतं आपल्या घराच्या इकडून.
तर मित्रांनो, आता आपण घरी आलोय आणि इकडे आपला समोर घर आहे कोकणातला, तिकडे पेरू पण आहे. असं आपलं कोकणातलं घर आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला आजची छोटीशी व्हिडिओ होती. अवकाळी पाऊस कोकणात पडायला सुरुवात झाली आहे. त्याची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पुढे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. तर भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.